प्रथम रेखा आणि ऑक्सगॉन, नंतर दुबई सर्कल, आता एक महाकाय घन. या महिन्याच्या सुरुवातीला सौदी अरेबियाने आपला नवीनतम प्रकल्प मुकाब जाहीर केला आहे. हा घन इतका मोठा आहे की त्याच्या आत 20 एम्पायर इस्टेट इमारती सहज बसू शकतात. मित्रांनो, सौदी अरेबियाने त्याचे वर्णन दुसऱ्या जगाचे प्रवेशद्वार म्हणून केले आहे, ज्यामध्ये होलोग्राफिक घुमट आहे जो आपल्या अभ्यागतांना इतर ग्रह आणि जादुई जगाकडे घेऊन जातो. पण हा फक्त व्हायरल मार्केटिंग स्टंट आहे का, की प्रत्यक्षात मुकाब बांधला जाईल? आणि तसे असल्यास ते जनतेसाठी कधी खुले होईल, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सौदी अरेबिया हा मध्य पूर्वेच्या मध्यभागी असलेला एक श्रीमंत देश आहे, जो त्याच्या अफाट तेलाच्या साठ्यासाठी ओळखला जातो. पण नेमके याच तेलावर सौदी अरेबियाला कमी अवलंबून राहायचं आहे आणि म्हणूनच त्यांनी आपली अर्थव्यवस्था हळूहळू तेलापासून दूर आणि पर्यटनाकडे वळवण्यासाठी व्हिजन 2030 या घोषवाक्याखाली मोठ्या प्रमाणात मेगा प्रोजेक्टची घोषणा करणे आणि उभारणी सुरू केली आहे. यापैकी सर्वात मोठा प्रकल्प म्हणजे निओम. मित्रांनो, हा प्रकल्प तब्बल $1 ट्रिलियन मेगा प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये 170 किलोमीटर लांबीचे शहर, ऑक्टोगॉन नावाचे तरंगणारे बंदर शहर आणि ट्रोहिना नावाच्या अरबी वाळवंटातील एक भव्य स्की रिसॉर्ट यांचा समावेश आहे. मित्रांनो, जानेवारीमध्ये निओमच्या CEOने जाहीर केले की शहरातील एकूण पायाभूत सुविधा आधीच 20% पूर्ण झाल्या आहेत आणि याचा एक अपडेट व्हिडिओ जो की निओम या शब्दाने सुरू झालेला आहे, ज्यामध्ये रेषा, ऑक्सगॉन आणि ट्रोहेना यासह प्रचंड बांधकाम साईटवरील प्रतिमा दर्शवल्या गेल्या आहेत. सौदी अरेबियाने आधीच ओरॅकल आणि एनव्हिडियासह काही मोठ्या कंपन्यांशी भागीदारी केली आहे, ज्यामुळे निओमचे शहरव्यापी AI तंत्रज्ञान स्थापित करण्यास मदत होईल. जणू काही लाईन, ऑक्सागॉन आणि ट्रोहिनासह निओमची घोषणा पुरेशी नव्हती, त्यामुळे आता आणखी एक नवीन प्रकल्प आलेला आहे. नवीन मुराबामध्ये आपले स्वागत आहे. सौदी अरेबियाच्या व्हिजन 2030 मध्ये हे क्यूब नवीनतम जोड आहे. गेल्या काही महिन्यात निओमने बरेच लक्ष वेधले आहे, परंतु सौदी अरेबिया राज्याच्या इतर मोठ्या शहरांकडे दुर्लक्ष करू इच्छित नाही. त्यामुळेच सौदी अरेबियाची राजधानी रियादमध्ये न्यू मराबा बांधण्यात येणार आहे. रियाद हे आधीच वेगाने वाढणारे शहर आहे. 50 वर्षापूर्वी ते जवळजवळ अर्धा दशलक्षाहून कमी नागरिक असलेले शहर होते.
पण आता त्याची संख्या जवळजवळ ही 7 दशलक्षाहून अधिक आहे, जे मध्य पूर्वेतील तिसरे मोठे शहर आहे. आणि Saudi crown prince Mohammed bin Salman यांच्या मते न्यू मराबा प्रकल्प जगातील सर्वात मोठे आधुनिक डाऊनटाऊन बनेल. या नवीन जिल्ह्यामुळे रियादच्या वाढीला आणखी एका उंचीवर नेण्याची अपेक्षा आहे. हे 80हून अधिक मनोरंजन स्थळे, अनेक पायवाटा, एक मोठे संग्रहालय आणि या सर्वांच्या मध्यभागी प्रचंड मुकाबने सज्ज असेल. मुकाब म्हणजे अरबी भाषेत गहन अर्थात क्यूब, ज्यामुळे इमारतीला अक्षरशः क्यूब बिल्डिंग म्हटले जाईल. विक्षिप्त प्रमाणात साधे भौमितिक आकार सौदी अरेबियाच्या मेगा प्रोजेक्टसाठी एक थीम असल्याचे दिसते. रेखा आणि ऑक्सिगन नंतर मुकाबचे वर्णन रियादचा नवा चेहरा म्हणून करण्यात आले आहे. क्यूबचा बाह्य भाग नजदी आर्किटेक्चरने प्रेरित आहे, एक पारंपरिक शैली जी की सौदी अरेबियाच्या लोकांनी शेकडो वर्षापासून वापरली आहे. सुंदर पृष्ठभाग सूर्यप्रकाशात चमकेल आणि रियादच्या क्षितिजावर वर्चस्व गाजवेल. या घनाचे प्रमाण चित्तथरारक असेल. मित्रांनो, या क्यूब बिल्डिंगची उंची ही जवळपास 400 मीटर आहे. ते तांत्रिकदृष्ट्या एक अतिशय उंच गगनचुंबी इमारत म्हणून गणले जाईलच, परंतु दुबईमध्ये ठेवल्यास ती चौथी सर्वात उंच इमारत असेल. परंतु इतर गगनचुंबी इमारतीप्रमाणे मुकाब देखील जवळपास 400 मीटर रुंद आहे आणि पूर्णपणे आकाशावर वर्चस्व गाजवेल. ते संदर्भात मांडण्यासाठी तुम्ही मुकाबच्या आत 20 एम्पायर स्टेट इमारती सहजपणे बसवू शकता. हे जगाच्या इतर भागामध्ये विद्यमान घन आकाराच्या ज्या इमारती आहेत त्याप्रमाणे हे खूपच उंच असेल. मित्रांनो, बर्लिन क्यूब उदाहरणार्थ जर्मनीमधील एक धक्कादायक ऑफिस ब्लॉक आहे. त्याच्या आरशाच्या बाजू लक्षवेधी आहेत, परंतु ते फक्त 40 मीटर उंच आहे. यामध्ये 1000 तुम्ही मुकाबमध्ये बसवू शकता. संपूर्ण व्हॉल्यूमच्या बाबतीत हा घन पृथ्वीवरील सर्वात मोठा संरचना बनवू शकतो, जो वर्तमान रेकॉर्ड धारक वॉशिंग्टनमधील बोईंग एव्हरेस्ट कारखान्याला सहज पराभूत करू शकतो. खरं तर तो इतका मोठा असू शकतो की बोईंग फॅक्टरी क्यूबमध्ये जवळजवळ 5 वेळा बसू शकेल. पण ही सगळी जागा कशासाठी वापरणार? मुकाब क्यूबमध्ये पाऊल ठेवणं म्हणजे दुसऱ्या जगात प्रवेश केल्यासारखंच वाटतं. मित्रांनो, एक प्रचंड घुमट ज्याच्या अभ्यंगतावर उंच जाईल, जो भिन्न आभासी वास्तविकता प्रदर्शित करेल.
या होलोग्राफिक प्रतिमा मॅक्राबेच्या अभ्यागतांना ते वेगळ्या जगात असल्यासारखे वाटतील असे मानले जाते. तुम्ही एका सेकंदात समुद्राच्या तळाशी असाल तर दुसऱ्या क्षणी तुम्ही मंगळाच्या पृष्ठभागावर किंवा जादूच्या काल्पनिक जगात असाल. तुम्ही याआधी कधीही पाहिलेल्या कोणत्याही गोष्टीपेक्षा वेगळे असा इमर्सिव्ह अनुभव असावा असे वाटते. घुमटाच्या मध्यभागी एक सर्पिल टॉवर असेल जो जवळजवळ मुंगीच्या टेकडीसारखा दिसतो किंवा मजल्यापासून ते छतापर्यंत बुरशीचे कणस उगवतो तसा दिसतो. हा टॉवर जगभरातील पर्यटकांसाठी एक प्रीमियम डेस्टिनेशन आहे. यामध्ये रेस्टॉरंट, हॉटेल रूम, एक निरीक्षण प्लॅटफॉर्म आणि सिनेमा आणि थिएटर अशा देखील वस्तू असतील. मित्रांनो, हा टॉवर जगभरातील एक पर्यटकांसाठी एक प्रीमियम डेस्टिनेशनच आहे. यामध्ये रेस्टॉरंट, हॉटेल रूम, एक निरीक्षण प्लॅटफॉर्म आणि थिएटर देखील असतीलच. क्यूबचे चार कोपरे टॉवरसारख्या गगनचुंबी इमारतीमध्ये रचलेल्या सुविधांनी भरलेले असतील. तसेच यामध्ये गृहनिर्माण तलाव, लॉन्स आणि झाडे वापरली जाईल. आता त्यावर तलाव बांधण्याचा अर्थ आहे का किंवा ते शक्य आहे का हा दुसरा मुद्दा तर आहेच. जर तुम्ही या व्हिडिओचा आत्तापर्यंत आनंद घेत असाल तर 1 दशलक्ष सदस्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला नक्की सपोर्ट करा आणि टॉपचे सदस्यत्व नक्की करा. तर प्रश्न आहे की मुकाब क्यूबचा आकार हा लक्झरी वाटण्याजोगा आहे का? तर मुकाबच्या डिझायनर्सच्या मते क्यूब आकाराचे डिझाईन सर्व प्रगत तंत्रज्ञानाला सामावून घेण्यासाठी सर्वात कार्यक्षम आकार आहे, जे की एकूण अनुभवाला मदत करेल. त्यांना आभासी जग कसे प्रदर्शित करायचे आहे हे अद्याप जरी स्पष्ट झालेले नाही, पण तंत्रज्ञान बेल जार घुमट आहे आणि बाहेरील घन यामध्ये जागेत लपवावे लागेल. घुमट आणि शेल्फचे अव्ययरूप दरम्यान घनाच्या वरच्या बाजूला असलेल्या बागांना धरून ठेवण्यासाठी जॉईस्ट आणि बीमची एक मजबूत ॲरे असणे आवश्यक आहे. क्यूबच्या प्रत्येक कोपऱ्यावर असलेल्या टॉवरसारख्या गगनचुंबी इमारती देखील समर्थनासाठी मदत करतील, तर ते जगातील सर्वात मोठ्या छताला समर्थन देण्यासाठी पुरेसे असेल. आणि वरची बाग शंकास्पद आहे. क्यूब आकाराची रचना देखील मुकाबला अधिक प्रतिष्ठित बनवण्यासाठीच आहे. मुकाब रियादला एक अनोखा खूण देईल, ज्यामुळे हे शहर जगातील इतर मोठ्या शहरामध्ये त्वरित ओळखले जाईल. हे पॅरिसमधील आयफेल टॉवर किंवा न्यूयॉर्कमधील स्टॅच्यू ऑफ लिबर्टीसारखे आहे. जेव्हा जेव्हा कोणी क्यूबचा फोटो पाहतो तेव्हा तो लगेच रियादचा विचार करतील. तरीही आकाराने थोडी टीका केली आहे. काही लोक म्हणतात की हे सौदी अरेबियातील मक्का येथील काबाशी साम्य आहे. काबा हे इस्लाममधील सर्वात पवित्र स्थळ आहे. जेव्हा एखादा मुस्लिम जगात कुठेही प्रार्थना करतो तेव्हा ते त्याच्याकडे तोंड करण्याची खात्री करतात.
परंतु इतर लोकांनी समानता नाकारली आहे आणि हे निदर्शनास आणले आहे की काबा हे जगातील एकमेव घन नाही आहे. जेव्हा बर्लिन क्यूब जर्मनीमध्ये बांधला गेला तेव्हा कोणीही ते काबासारखे आहे असे म्हटले नाही. मग मुकाब वेगळे का असावे? या लोकांनी सौदीचा मुकुट मुस्लिम असल्याकडेही लक्ष वेधले आहे. ते जाणून बुजून आक्षेपार्ह काबा आकाराची इमारत बांधणार नाहीत. त्यामुळे समानता हा निव्वळ योगायोग असावा. सर्वसाधारणपणे मुकाब प्रकल्पाच्या घोषणेने खळबळ आणि कारस्थान केले गेले, पण प्रत्येकाला एकच प्रश्न आहे की मुकाब खरोखरच बांधला जाईल का? मित्रांनो, याचे बांधकाम जरी अद्याप सुरू झालेले नाही, परंतु सिद्धांततः ते पुढील काही महिन्यातच सुरू होईल. सौदी अरेबियाने आश्वासन दिले आहे की हा प्रकल्प 2030मध्ये लोकांसाठी खुला होईल, जसे की लाईन, ऑक्सागॉन आणि ट्रोहिना यासह इतर विजन 2030 प्रकल्पामध्ये आहे. ओळीच्या तुलनेत हे साध्य करणे कदाचित सोपे आहे. असे असले तरी तो अजूनही बांधलेला सर्वात मोठा मेगा प्रोजेक्ट असेल, त्यामुळे निकालाचा अंदाज बांधणे कठीणच आहे. तर चला ते तीन वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये खंडित करूया. पहिली संभाव्य परिस्थिती, ज्याचा सौदी अरेबियाला सर्वात जास्त आनंद वाटेल, तो म्हणजे पुढील काही महिन्यातच क्यूबचे बांधकाम सुरू होईल आणि 400 मीटर उंच क्यूब 2030 पर्यंत पूर्ण होईल असे त्यांनी घोषित केलेले आहे. रियादला त्याचे नवीन चिन्ह प्राप्त होईलच आणि हळूहळू जगभरातील अधिकाधिक पर्यटकांना पृथ्वीवरील सर्वाधिक भेट दिलेल्या ठिकाणापैकी एक बनण्यासाठी आकर्षित करेल. जर हे सर्व सत्य असण्यास खूप चांगले वाटत असेल तर ते असे आहे कारण त्यावर मात करण्यासाठी काही अडथळे देखील आहेत, जे आपल्याला दुसऱ्या परिस्थितीकडे घेऊन जाते. PIFने उत्तर दिले की आर्थिक तपशील अद्याप उघडले गेले नाहीत, परंतु अधिक माहिती लवकरच जाहीर केली जाईल. परदेशी गुंतवणुकीवर बरेच काही अवलंबून असेल. मित्रांनो, 2030 पर्यंत सौदी अरेबिया प्रतिवर्षी $100 बिलियन पेक्षा जास्त उत्पन्न आणण्याची आशा करत आहे, जे मुकाबसारख्या प्रकल्पांना वित्तपुरवठा करण्यास मदत करेल. परंतु ते अद्याप या आकड्याच्या जवळपास देखील नाही. परंतु पुरेशी प्रसिद्धी निर्माण झाल्यास परदेशी गुंतवणूक वेगाने वाढू शकते, पण तसे होईल याचीही शाश्वती नाही. ॲम्नेस्टी इंटरनॅशनल व्हिजन 2030मध्ये मानवाधिकाराचे उल्लंघन केल्याचा आरोप केला आहे, ज्यामुळे संपूर्ण प्रकल्पावर डाग पडला होता आणि संभाव्यतः परदेशी गुंतवणूकदारांना पण घाबरवले होते. परंतु जरी सौदी अरेबियाने पैसे उभे केले तरी त्यावर मात करणे अधिक कठीण आव्हान आहे. हा मेगा प्रोजेक्ट मुकाबच्या घोषणेमध्ये वर्णन केल्याप्रमाणे तांत्रिकदृष्ट्याही शक्य होलोग्राम अद्याप अस्तित्वात नाही. लाईट फील्ड लॅबसारख्या काही अत्याधुनिक कंपन्यांनी अलीकडच्या वर्षात काही मोठ्या प्रगती केल्या आहे, पण मुकाबच्या घुमटाच्या स्केलवरील होलोग्राम अजूनही विज्ञानकथेसारखाच आहे. मित्रांनो, हा या व्हिडिओचा शेवट आहे. तुम्ही बघत असल्याबद्दल आभारी आहोत. जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.